Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक 30/3/2025 रोजी दोंडाईचा पोलीस ठाणे इथे एक दोंडाईचा पोलीस ठाण्याकरता नूतन इमारतीच्या पहिल्या टप्प्याचं मंजूर बांधकामाचं भूमिपूजन सोहळा तसंच निवासस्थाने नूतनीकरण, पोलीस विभागास नव्यानं प्राप्त 7 स्कॉर्पिओ चारचाकी वाहनं प्रदान सोहळा, पोलीस ठाणे दोंडाईचा आवारात व्हॉलीबॉल मैदानाचं उद्घाटन, अनुशोध ॲपचे उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आलं. पोलीस विभागाच्या विविध कार्यक्रमांच्या उद्घाटनासाठी प्रमुख अतिथी म्हणून जयकुमार रावल, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री धुळे जिल्हा व श्रीकांत दिवरे, पोलीस अधीक्षक धुळे हे उपस्थित होते. दोंडाईचा पोलीस ठाण्याकरता नूतन इमारतीच्या पहिल्या टप्प्यातील 10 शासकीय निवासस्थानं बांधकामाचं भूमिपूजन तसंच 8 निवासस्थानांचं नूतनीकरणाचं उद्घाटन पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. याशिवाय धुळे जिल्हा पोलीस विभागास नव्यानं 7 स्कॉर्पिओ चारचाकी वाहनं प्राप्त झाली आहेत. सदर वाहनांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री यांच्या उपस्थितीत पार पडला. तसंच पोलीस ठाणे दोंडाईचा आवारात नव्यानं तयार करण्यात आलेले व्हॉलीबॉल मैदानाचं उद्घाटन, तदनंतर अनुशोध ॲपचं उद्घाटन पालकमंत्री जिल्हा धुळे यांच्या हस्ते पार पडला. सदर उद्घाटनासमयी श्रीकांत दिवरे, पोलीस अधीक्षक धुळे यांनी प्रास्ताविक करून मार्गदर्शन केलं. तदनंतर जयकुमार रावल, पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री धुळे यांनी मोलाचं मार्गदर्शन करून विविध कार्यक्रमांचं उद्घाटन केलं. सदर उद्घाटन समारंभास दोंडाईचा शहर व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, महिला, उपविभागीय अभियंता मनीष वाघ, सार्वजनिक बांधकाम विभाग दोंडाईचा पोलीस विभागाचे सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग शिरपूर, स्थानिक गुन्हे शाखेचे श्रीराम पवार, दोंडाईचा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण पारधी, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे किशोरकुमार परदेशी, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे जयपाल हिरे, नरडाणा पोलीस ठाण्याचे निलेश मोरे, थाळनेर पोलीस ठाण्याचे शत्रुघ्न पाटील, सिंदखेडा पोलीस ठाण्याचे केदार, मोटर परिवहन विभाग धुळ्याचे पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब पाटील व अंमलदार तसंच दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी तसंच अंमलदार, होमगार्ड पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. रवींद्र टाटिया, Daksh Police News, Dondaicha.